संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा विसावा आज पुण्यात आहे. पुणेकरांना हा अभूतपूर्व सोहळा दरवर्षी पाहायला मिळतो. या सोहळ्यामध्ये आपण बघतो की वारकरी असतात, तसेच अ, संबळ वाजवणारे काही वादक दिसून येतात, वासुदेव असतात, वेगवेगळ्या समाजातील वेगवेगळे लोक या वारीचा अ, कुठेतरी सहभाग घेताना पाहायला मिळत असतात. माझ्याबरोबर आता काही वासुदेव आहेत. वासुदेव हा आपल्या पिढीसाठी कदाचित अ, माहितीचा विषय असेल, मात्र नवीन पिढीला वासुदेव म्हणजे काय हे अजून माहित नाही. मात्र हेच वासुदेव संपूर्ण वारीमध्ये याच नवीन पिढीसाठी खास कुठेतरी आकर्षण बनलेले दिसतात. आपण बघतोय खूप लहान लहान मुलं आहेत, ही सगळी लहान मुलं खास या वासुदेवांना भेटण्यासाठी आलेले आहेत. त्यामुळे वासुदेव त्यांनाही अगदी छान भजन अभंग वगैरे म्हणून सादर करताना दिसतात. आपण त्यांच्याशी थोडंसं बोलणार आहोत. तुमचं नाव काय, तुम्ही किती वर्ष वारी करताय?
आमचं नाव रमेश. पंचवीस वर्ष झालं वारी चालू आहे आमची. पंढरी ते आळंदी, पंढरी ते आळंदीपासून वारी पंचवीस वर्ष झाली. वासुदेव समाज हे परंपरा पहिल्यापासून आहे. हे यादव कुळीचा वासुदेव हे आनंदी आनंद या वारीमध्ये वाटतो आम्हाला. हा, वर्षाच्या काठी एक
आता ही जी नवीन पिढी आहे, या नवीन नवीन पिढीला वासुदेव म्हणजे काय हे माहित नाही. वासुदेवांचं घरी येणं कमी झालं.
नवीन पिढीला माहिती नाही, म्हणूनच आम्ही ही परंपरा आता कमी होत चाललेली. आम्ही हायतोवर चालणार आहे. ही वरचीवर कमी झाली, मग आम्ही वासुदेव जागृत करणार आहे. हा,
तुमच्या किती पिढ्यांपासून अ, वासुदेवांची परंपरा आहे?
ही आज्या पंजापासून आम्हाला नाही कळत ते, आजे पंजे पासून परंपरा परंपरा चालू आहे आमची.
तुमची मुलं करतात का आता?
मुलं नाहीत करीत आमची, मुलं करीत नाहीत आता. हे आम्ही हायतोवरच आहेत आता, मुलं नाहीत करीत. हो, ही आमची यादव वारी चालली, पंढरपूरची यात्राची वारी, महिन्याची वारी, आळंदीचा सवळा, पंढरपूर ते आळंदी हे चालू.
कसं वाटतं या वारीत आल्यानंतर?
आनंदी आनंद, चांगलं रूप आनंदी आनंद वाटतो आम्हाला.
कधी काही मागितलंय विठ्ठलाकडे ते मिळालं असं वाटतं?
काय आम्ही मागितलं? आम्ही विठ्ठलाकडे मागितलं नाही, काय आम्ही काय नाही मागितलं. आमच्या समाधानीने आम्ही येतो आनंदी आनंदी वारीमध्ये दरवर्षी. हो, तेवढाच आम्हाला आनंद आहे, दुसरा काही नाही.
एखादा काहीतरी भजन किंवा अभंग काहीतरी
हा, भजन म्हणू ना. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या दगडाच्या टाळामधने, दगडाच्या टाळामधने गायल्या अभंगा, ऐका पांडुरंग, ऐका पांडुरंग, हरि ओ ऐका पांडुरंग. आ गोरोबाचे मडके घडले, कबीराची शालो येणले, गोरोबाचे मडके घडले, कवे
कबीराची शालू इनली
आ भागीरथी साठी आणले, भागीरथी साठी आणले स्वर्गाहून गंगा.
भागीरथी साठी आणले स्वर्गाहून गंगा.
ऐका पांडुरंग, ऐका पांडुरंग, हरि ओ ऐका पांडुरंग.
ऐका पांडुरंग, ऐका पांडुरंग, हरे ओ ऐका पांडुरंग.
आ धुरपटेचे साडे झिजले, लज्जा सत्याची सावरले.
तुझ्याची साडी झिजली ती लजा तिची सावरली.
धुरपटेचे साडे झिजले, लज्जा सत्याची सावरले.
साडी झिजली लजासाठी ती सावरली. तिला मुक्त केले,
देवकीला मुक्त केले, देवकीला मुक्त केले, फोडून तुरुंग.
सोडून तुरुंगा.
ऐका पांडुरंग, ऐका पांडुरंग, हरि ओ ऐका पांडुरंग.
ऐका पांडुरंग, ऐका पांडुरंग, हरे ओ ऐका पांडुरंग.
आ तुका म्हणे तो जग जेते, काय नको माझ्यासाठी.
भवानी बाय जगजेठी काय नको आम्हासाठी.
तुका म्हणे तो जग जेते, काय
का म्हणे जग काय नको आम्हासाठी.
आ भक्त पुंडलिका साठे, भक्त पुंडलिका साठे, वाहे चंद्रभागा.
साठी भक्त पुंडलिकासाठी वाही चंद्रभागा.
ऐका पांडुरंग, ऐका पांडुरंग, हरि ओ ऐका पांडुरंग.
ऐका पांडुरंग, ऐका पांडुरंग, हरि ओ ऐका पांडुरंग.
तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या,
वाचे अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी.
तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या, आ दगडाच्या टाळामधून, दगडाच्या टाळामधून गायले अभंग.
अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी. त्याच्या टाळामधून जगाच्या टाळामधून गाईले अभंग.
ऐका पांडुरंग, ऐका पांडुरंग, हरि ओ ऐका पांडुरंग.
ऐका पांडुरंग, ऐका पांडुरंग, हरि ओ ऐका.
अतिशय छान म्हटलं तुम्ही, पण याचा अर्थ थोडक्यात समजून सांगाल का आम्हाला? अर्थ याचा थोडक्यात सांगाल, निरूपण थोडंसं.
भक्तीसाठी भगवंत धावले, भक्तीसाठी भगवंत धावले. हार कामासाठी भगवंत साहेब कणाकणात आहे. भगवंत अनंत रूपी अनंत ब्रह्मांड नायक आहे. जिकडे पावे तिकडे परमात्मा आणि भगवंतच आहे. जाणला तो भगवंत आहे आणि आनंद आनंद आहे. एक तरी देवा घेवा, त्याचा एकदा तरी भगवंताचा नामस्मरण करावा, आनंदी आनंद मिळेल.
तुमची एखादी प- पालखीतली वारीतली एखादी आठवण आहे अशी?
वारी परंपरा चालत आली, पंचवीस तीस वर्ष झाली. आठवण काय घ्यायचा आणि फिरचा आणि तिकडं आठवण आणि ध्यासाचा छंद आहे. अनेक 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 भजन कीर्तन अनेक जे बघसान ते कमीच, करसान ते कमीच. अनेक सवंगडे, अनेक रूप, अनेक सोहळ्यामध्ये अनेक लोक येतात. जे करसान तो आनंद.
ज्यांनी अजून कधी एकदाही वारी केली नाहीये त्यांना तुम्ही काही सांगाल, वारी का करायला हवी?
ज्यांनी वारीच केली नाही तो त्याला परमात्माला तो काय जाणणार आहे. भक्ती आणि शक्ती आहे, शक्ती आणि आत्मरूप आहे, तोच विश्वास आहे, तोच परमात्मा.
परमात्मा जाणार त्याला गुरुच पाहिजे, गुरुविना ज्ञान नाही. कच्चे गडगे ते कच्चेच राहणार, गुरु असेल तर पक्का, त्यालाच भक्ती आणि क- परमात्मा. कच्च्याला काय सांगावं? ज्याला गुरुचं ज्ञानच नाही, गुरु भक्तीच माहीत नाही, तर त्याला काय वारी पोच, वारी आणि प्रपंच काय करणार? येड्या गाबळ्याचं काम नाही. आनंदाचा सोहळा, आनंदच मिळतो. नाही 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 नाच होतं, हो न होतच चालतं, आनंद आनंदच मिळतो, दुःखानं दुःखच लागत. म्हणजे घेता ते आनंद.
हीच माझ्याबरोबर हे वासुदेव होते, जे अनेक वर्षांपासून वारीत येत आहेत. खास करून वासुदेवांची जी काही परंपरा आहे ही परंपरा अविरतपणे चालू राहावी, पुढच्या पिढीपर्यंत पोहोचत राहावी यासाठी खास वारी केली जाते. या वारीतून हाच संदेश दिला जातोय की आयुष्यात एकदा तरी वारी करायला हवी. प्रपंच करण्यासाठी, आयुष्याचं जीवनाचं सार करण्यासाठी, परमात्मा काय हे कळण्यासाठी वारी प्रत्येकानेच करावी असं सांगताना हे वासुदेव आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. B S C A I and M L, B S C data science आणि M S C data science. अत्याधुनिक सुविधा असलेले I S O एकवीस शून्य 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 एक मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर.